राम राम, नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग पण खूप सुपर हिट होणार आहे, तुम्ही फक्त ब्लॉग कंटिन्यू करा. चला, आज आहे संकष्टी आणि गुरुवारी आलेली आहे संकष्टी, त्याच्यामुळे श्री स्वामी समर्थ संकष्टीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. आणि तुम्ही माझा ब्लॉग कंटिन्यू करा. मी काय आज रेसिपी बनवणार आहे ते तुम्हाला दाखवते. तर बघा मित्रांनो, हे आहे नारळ आणि गूळ. याच्यावरून तुम्हाला अंदाज आला असेल की आजची रेसिपी काय आहे. ज्यांना ज्यांना समजले काय रेसिपी बनणं आहे त्यांनी कमेंटमध्ये सांगायचं आहे आधी. तर बघा, गूळ आणि नारळाचं नातं कसं आणि काय रेसिपी बनते. तर इकडे मी चहा पिऊन सुरुवात करणार आहे रेसिपीला. मस्त असा चहा पिलं की फ्रेश वाटतं, तर म्हणून चहा केलेला आहे. तर मी तुम्हाला सांगते, मी बनवणार आहे उकडीचे मोदक, ते पण तांदळाचे पीठ न वापरता. माझ्या मुलांना गव्हाच्या पिठाचे असं आवडतात, त्याच्यामुळे मी गव्हाच्या पिठाचे बनवून घेणार आहे. तसं तुम्हाला नारळ किसून घेताना दिसते. बघा, इकडे थोडंसं मी पहिला तेल टाकून घेतलं आणि त्याच्यामध्ये खोबरं थोडंसं असं त्याचा कलर नाही बदलू द्यायचा आहे, असंच परतून घ्यायचं एक दोन मिनिट, दोन तीन मिनिटभर, म्हणजे त्याचा कलर बदलणार नाही. आणि तुम्हाला टाकायचं असेल तर थोडेसे ड्रायफ्रूट टाका याच्यामध्ये, टाकायचे असेल तर टाकायचे. तर मी नंतर गूळ टाकलेला आहे आणि गूळ टाकल्यानंतर एक पाच मिनिटभर असं तुम्ही परतून घ्या. जास्त वेळ असं परतून घेतलं ना की मग ते घट्ट होतं आणि सारण असं पातळ होत नाही आणि सुटसुटीतही राहत नाही. त्याच्यामुळे जास्त वेळ असं नाही, थोडंसं पाणी सुटलं की हे करायचं. तुम्ही अशा पद्धतीने बघू शकता. गुळामुळे थोडंसं पाणी सुटतंय, तर थोडं पाच सहा मिनिट आपल्याला असं परतून घ्यायचं अशा पद्धतीने. तर बघा, इकडे अशा पद्धतीने मी सारण घेतलेलं आहे काढून.
तर आता मी किचनवर उभा न राहता मस्त असं बसून मोदक बनवणार आहे. तर इकडे बघा, मी थोडंसं पीठ मळून इथं मस्त आधीच मळून ठेवलेलं होतं आणि मी डायरेक्ट चाळीत चाळणीत मोदक ठेवणार आहे उकडण्यासाठी, वाफवण्यासाठी. तर चाळणीला थोडंसं तेल लावून घ्या. दोन दोन भांडी खराब करण्यापेक्षा डायरेक्ट मी चाळणीत ठेवते. तर इकडे तुम्ही बघा, मी मोदक बनवायला सुरुवात करते. असं तुम्ही एक हे घ्यायचं आणि त्याची पाळी बनवून घ्यायची आहे, पारी बनवून घ्यायची आहे अशा पद्धतीने. असं आपलं पुरणपोळीला वगैरे उंडा बनवतो, त्याचे खालचा भाग जाडसर असं ठेवायचा आणि वरचं जे आहे ते असं पातळ पातळ तुम्ही करून घ्यायचं आहे आणि त्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत, म्हणजे छानशा अशा. ते बघू शकता तुम्ही. त्याच्यात चमच्याच्या साहाय्याने तुम्ही सारण भरून घ्या. असं मिळवून घ्यायचं तुम्ही वरच्या वरच्या वरती बोटाच्या साहाय्याने तुम्ही सारण आतमध्ये दाबू शकता. अशा पद्धतीने तुम्ही मिळवून घ्या. कसा दिसतोय छानशा असा मोदक तुम्ही बघा. तर मी ते वाफवायची पद्धत वाफवण्याची तुम्हाला दाखवणार होते, तो माझ्याकडून व्हिडिओ राहून गेला सेव्ह करायचा. तर डायरेक्ट तुम्हाला मोदक दिसतील वाफवण्याचा. असे सगळे मोदक मी बनवून घेतलेले आहेत आणि मी वाफवायचा व्हिडिओसुद्धा केलेला, पण तो सेवच करायचा झाला नाही आहे माझ्याकडनं. तर आम्ही आता निघालेलो आहे मंदिरात. चला तुम्ही मंदिरात गणपती बाप्पाचं दर्शन घ्या. त्याच्या पाठीमागंसुद्धा गणपती बाप्पाचा फोटो दिसत असेल तुम्हाला. खूप छान असा आम्हाला गिफ्ट आलेला आहे तो फोटो. मोदक घेतलेले आहेत आणि डायरेक्ट तुम्हाला इकडचं तिकडचं न दाखवता मंदिरात आलेलो आहे आम्ही, ते मी दाखवते तुम्हाला. तुम्ही दर्शन करून घ्या. तिथे सप्ताह बसलेला आहे श्रावण महिना असल्यामुळे. इथे आर थ्री करंजाडेला पनवेलमध्ये खूप छान मंदिर आहेत. लक्ष्मीनारायणचं मंदिर आहे. बघा, मी इकडे पूजा करून घेते, हारबीर घालून घेते.
हे बघा, हे माझ्या मुलीने शूट केलं आहे, खूप छान असं केलं तिने. असं मी मोदक वगैरे दाखवून घेतलेलं, मोदक पण ठेवले, फुलं ठेवते. इथे पुढे आहेत आपलं ज्ञानेश्वर माऊलींची मूर्ती आहे, राधाकृष्णाची आहे. तिथेही मी फुलं मोदक वाहिले. तिथे आहेत आपले उंदीर मामा. उंदीर मामाच्या कानात मी सांगत होते माझ्या मनातली इच्छा. हे बघा मंदिर कसं दिसतंय आतून, खूप मोठं मंदिर आहे. आणि ते एकच म्हणजे छान अशी गोष्ट आहे की मंदिरं खूप छान बांधलेले आहेत, स्वच्छता पण खूप असते मंदिरामध्ये, छान वाटतं, मन प्रसन्न होतं मंदिरात आल्यावर. बाहेरचा परिसर बघा हा, आणि दिवस मावळाच्या वेळेचं वातावरण असं खूप छान होतं पावसाळा असल्यामुळे. तर बाजूला पण मंदिर होतं, तर तिथे आम्ही पाया पडायला गेलो. हे बघा, इकडे महादेवाची पिंड होती, तिथे सुद्धा नैवेद्य दाखवला. आणि असं झालं. हा बघा मंदिर, स्वयंभू चिंतामणी मंदिर आहे, मंदिराचं नाव आहे. आणि हे सोम सोमेश्वर मंदिर प्रसन्न असं आहे, महादेवाचं मंदिर आहे, छोटंसं आहे बाजूला. हा पुढचा परिसर आहे, तुम्ही बघू शकता किती छान असं वाटतं इथे. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.